येथे दीक्षाभूमीवर समतलीकरण करण्यासाठी वापरण्यात येणारं हे मटेरियल आहे, ठेकेदारांनी टाकलेलं आहे. यामध्ये हे बघा, काडी कचरा, प्लास्टिक, बोरिया आणि हे असं माती मिश्रित ज्या पद्धतीने हे बघा थर्माकोल आहे, हे हे बघा प्लास्टिक दिसत आहे, कपडे दिसतात, हे हे बोरिया, हे काड्या, हे हे बघा साडी वगैरे, काय हा कपडा आहे हे बघा, हे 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 वाली बघा, ही ही साडी आता आहे, हे साडी, कपडे, प्लास्टिक, पाईप, हे हे बघा. आणि एवढंच नाही तर आता मी तुम्हाला दाखवतो चप्पल, हे हे बघा प्लास्टिक आहे, हे कपडा, आणि ही बघा चप्पल, ही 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 चप्पल सुद्धा आहे. म्हणजे ज्या पवित्र ज्याला आम्ही समजतो आणि जी पवित्र जागा आहे त्या दीक्षाभूमीवर अशा पद्धतीनं हे मटेरियल म्हणजे मुरुम बोल्डरच्या नावाखाली ठेकेदार या पद्धतीनं रद्दी माल टाकत आहे. काल जेव्हा वृत्तपत्राला बातम्या पाठवल्या सांगितलं तर एन आय टीचे संबंधित इंजिनियरशी बोललो तेव्हा ते म्हणाले की आम्ही हा लगेच रात्री उचलणार आणि उचलला हे सुद्धा सांगत होते, परंतु ती स्थिती आहे. आत्ता मी या दीक्षाभूमीवरूनच बोलतो आहे. दीक्षाभूमी दीक्षाभूमीच्या व्यवस्थापनात असलेले मेंढेजीसुद्धा इथं आहेत, ते पण बघत आहेत. हे दीक्षाभूमीचा परिसर बघा, जिथं स्वतः आहोत तर हे ठिकाणी अजूनही ती स्थिती आहे. असाच रद्दी कचरा माल इथं टाकलेला आहे, तो उचलून न्यावा, अन्यथा त्यांच्यावर कारवाया होतील किंवा त्यांच्या भ्रष्टाचार उघड केला जाईल. काय ते त्यांनी या पद्धतीनं इतक्या पवित्र दीक्षाभूमीवर या चांगल्या ठिकाणी या पद्धतीचं असं निकृष्ट दर्जाचं काम करू नये अशी बहुजन समाज पार्टीतर्फे त्यांना विनंती आहे. संबंधितांनी याची दखल घ्यावी. मग एन आय टीचे प्रमुख असो, एन एम सीचे प्रमुख असो, एन एम आर डीचे असो, दीक्षाभूमी स्मारक समितीचे संबंधित सर्व असो, या सर्वांची ती ड्युटी आहे. महाराष्ट्र शासन प्रशासनाची ड्युटी आहे. याच एरियात, याच परिसरात इथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राहतात, त्यांचं हे गृहक्षेत्र आहे.
निर्वाचन क्षेत्र आहे. निर्वाचन क्षेत्र.
हो, हे निवास निवासाचं ठिकाण आहे आणि निर्वाचन क्षेत्र आहे.
निर्वाचन निर्वाचन.
इथे खासदार नितीन गडकरींचं हे क्षेत्र आहे. आणि या पद्धतीचं एकतर अनेक दिवसापासून प्रलंबित असलेलं काम पुन्हा सुरू करण्याची तसदी सुरू झालेली आहे, परंतु पुन्हा तेच धंदे यांनी केलेले आहेत. यांना काय वाटतं की आंबेडकरी समाजाने नुसता विरोध करावा काय, इथं यांनी आपला ठिय्या ठेवावा की या सर्व संशोधन करत राहावं की भांडणच करत राहावी असं यांना वाटतं काय? तर मला वाटतं की मनुवादी शासन प्रशासनाचा हा जाणून तर डाव नाही ना.
तर अशा पद्धतीनं हे वाटतं, हे त्यांनी यात सुधारणा करावी, दुरुस्ती करावी आणि लगेच हा इथला कुडा कचरा जो आहे तो उचलून न्यावा, अशी मी बहुजन समाज पार्टीच्या वतीनं Uttam Shewde आपणास विनंती करतो की या पद्धतीनं, अन्यथा मग जर उठाव झाला तर मागच्या वेळेसचा उठाव त्यांना माहिती आहे की मग यांना सडो की पडो होतं, असं होऊ नये, हा उद्रेक समाजातला होऊ नये म्हणून पुन्हा यांनी चांगल्या दर्जाचं काम करावं. जेव्हा करोडो रुपये शेड्यूल कास्ट समाजातलेच यासाठी वापरल्या जात आहेत, जेव्हा की जनरल फंड काल परवा यांनी नाशिकच्या त्या पाच हजार कोटीचा फंड जनरल फंड जाहीर केला यांनी हिंदू धर्माच्या रक्षणासाठी, मात्र बौद्ध धर्म कुंभमेळ्यासाठी, मात्र बौद्ध धर्माचं एकमेव आंतरराष्ट्रीय कीर्तीचं ठिकाण आहे, इथे मात्र कचरा काडीवर आहे खर्च करत आहे आणि तोही आमच्याच पैशातून, जेव्हा की आमचा फंड करोडोनी असताना. तर या पद्धतीनं इथला मुख्यमंत्री, इथला खासदार, आमदार या सर्वांनी याची दखल घ्यावी अशी त्यांना पुन्हा विनंती, शासन प्रशासनाने दखल घ्यावी. धन्यवाद.